देशभरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त अभिवादन केले जात आहे साताऱ्यातही खासदार उदयनराजे भोसले यांच्या वतीने नगरपालिका येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी बोलत असताना त्यांनी केंद्र सरकार आणि राज्य सरकारला महापुरुषांबद्दल चुकीचे वक्तव्य करणाऱ्यांबाबत कायदा आणण्याची विनंती केली आहे यावेळी बोलत असताना ते म्हणाले ज्यांची लायकी नाही अशी लोक स्वतःच्या स्वार्थासाठी महापुरुषाच्या चरित्र्यावर चा शिंतोडे उडतील अशी वक्तव्य करत असतात अशा व्यक्तींवर देशद्रोहाचा कायदा लागू केला पाहिजे त्याचप्रमाणे त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे मी आमच्या घराण्याच्या वतीने संपूर्ण माझ्या मित्रमंडळींच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्राच्या लोकांच्या वतीने आणि देशाच्या देशातल्या सर्व लोकांच्या वतीने मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार सर्व धर्म समभावाचा जो विचार या विचाराच्या आधारावरती महाराजांनी संपूर्ण वेगवेगळ्या जाती जमातीतल्या लोकांना एकत्रित केलं आणि परकीय आक्रमण जे होत होते या देश आपल्या सर्वांवरती त्याच ते धुडकवून लावले आणि नाहीतर आपण सर्वजण आज गुलामगिरीत असतो त्याचप्रमाणे म्हणजे अनेक जे युग पुरुष त्यानंतर होऊन गेले महापुरुष होऊन गेले त्यापैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक आहेत त्यांनी सुद्धा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर संपूर्ण शिक्षण प्राप्त केलं आणि अभिमान वाटतो सांगायला की आपल्या ह्या सातारच्या राजवाड्यात त्यांचं प्राथमिक शिक्षण झालं आणि आमच्या घराण्याचं आणि कोल्हापूरच्या घराण्याच्या माध्यमातून त्यांचं उच्च शिक्षण लंडन या ठिकाणी झालं हे जरी असलं तरी त्यांचे बाबासाहेबांचे जे विचार होते म्हणजे संपूर्ण जगाच्या पाठीवर आपण कुठेतरी गेला आणि वेगवेगळ्या देशाचे संविधान ज्याला आपण कॉन्स्टिट्यूशन म्हणतोय प्रियम्बल म्हणतो आपण हे जर पाहिले तर आपल्या देशाचं जे संविधान आहे एवढं बारकावे त्याच्यात आहेत त्यांनी सर्व जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्मातल्या लोकांना जपलं त्याच प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा ती अन्याय होऊ नये म्हणून त्यांच्या संपूर्ण देशाच्या देश आपल्या देशाचं जे संविधान ते लिहिण्यात आलं अनेक लोक त्या संविधान तयार करण्याच्या कमिटीमध्ये होते त्या सर्व त्या सर्वांनी आणि बाबासाहेबां डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली की संपूर्ण जे दलित वर्ग आहे जे उपेक्षित वर्ग आहे जे दुर्लक्षित वर्ग आहे मग तो कुठल्या जातीतला जरी असला तर त्याला न्याय मिळायला पाहिजे आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विचार होता तोच डॉक्टर बा बाबासाहेब आंबेडकरनी तोच धागा पकडून तोच ते, संपूर्ण त्या ते, त्या तेच मनात ठेवून त्यांनी संपूर्ण संविधान लिहिलं आणि खऱ्या अर्थाने म्हणजे लोक आज जे दुर्लक्षित आणि हा जो संपूर्ण जो समाज आहे म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बळ समाज आहे त्याला न्याय देण्याचं काम केलं फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन या असे आ, की असे लोक म्हणजे हे एवढंच वाटतं की कधी सहवास लाभला लाभला असत तर बरं झालं असतं असे अनेक मग महात्मा ज्योतिबा फुले असतील वेगवेगळ्या समाज सत्यशोधक किंवा एक समाजाला दिशादर्शक दिशा दिशा ठरणारे जेवढे जेवढे आहेत त्या सगळ्यांना विनम्र अभिवादन करतो आणि ह्या प्रसंगी महाराष्ट्र शासनाला आणि त्याचबरोबर केंद्र शासना शासनाला कायदे तयार करावे की जो कोण या तेंचा चा, तेंचा अशा असे जे महापुरुष आहेत यांची अवहेलना करत असेल विटंबना करत असेल किंवा चारित्र प्रति सिंतोड्य उडणं नायकी नसताना त्यांच्या चारित्रती ज्यांची नायकी नाही असे लोक जेव्हा स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी जेव्हा अशा लोकांच्या वर त्यांचं एवढं मोठं योगदान आहे अशा लोकांना सिंतोडे उडवतात तर यांना देशद्रोहाचं लागू करावा आणि कडक जास्तीत जास्त कडक शिक्षा देण्यात सध्याची जनता ही आरक्षणाच्या तुमचा जो प्रश्न आहे उत्तर मी पण आज बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेबांची जयंती आहे त्यामुळे एवढंच बनवू आणि त्याचा फोकस दुसरीकडे शिफ्ट पाहण्यासाठी आजच सातारण न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक like करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका